तर नमस्कार मित्रांनो, आज बनवायचं आहे बेसन पिठाचे धिरडे. तर बेसन पिठाचे धिरडे हे आम्ही तव्यावरती बनवणार आहोत. तर बेसन पीठ एका प्लेटमध्ये आम्ही असे पातळ बनवायचं आहे. लय पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं. तर हे धिरडे बनवण्यासाठी तव्यामध्ये तेल टाकायचं आहे आधी. तर ते तेल असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे तव्याला, म्हणजे हे धिरडे चिकटले जाणार नाही. तर हे धिरडे बनवण्यासाठी आम्ही बेसन पीठ वापरले आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकली. तर हे असे तव्यावरती पसरवून घ्यायचे आहे. हे धिरडे बनवण्यासाठी त्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ आधीच आम्ही टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. तर हे आता असं तव्यावरती एकदम पातळ असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे धिरडं आपलं एकदम पातळ होईल. तर हे खूप छान असं धिरडं तयार होतं. तर ह्या याला आमच्याकडे धिरडे म्हणतात. तर आता ते एका बाजूनं भाजलेलं आहे, तर ते आता पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनं पण चांगलं भाजता येईल. तर बघू शकता एका बाजूनं खूप छान असं भाजलेलं आहे. मित्रांनो, हे खूप चवदार असे लागतात. तर त्याला पुन्हा खालच्या बाजूने पण तेल टाकायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा चांगलं भाजेल. तर मित्रांनो, आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा.